मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एकोणतीस जुलै दोन हजार चौदा साली बारामती येथे धनगर समाजाचं सर्वात मोठं आंदोलन एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी चालू होतं. तत्कालीन भाजप प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीसांनी या राज्यातील धनगर समाजाला एक विश्वास दिला, आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न निकालीत काढतो. आज या घटनेला दहा वर्ष झाली, पण देवेंद्र फडणवीसांनी आणि भाजप सरकारनं हा प्रश्न निकालीत काढण्याऐवजी हा प्रश्नच निकालात काढण्याचं षडयंत्र क केलेलं आहे. आणि आज धनगर समाजामध्ये फडणवीसांनी धनगर समाजाचा विश्वासघात केलेला आहे अशी भावना झालेली आहे. त्यामुळं या घटनेचं औचित्य साधून आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांना राज्य प्रांताधिकाऱ्यांमार्फत राज्य शासनाला निवेदन दिलेलं आहे. या घटनेचा निषेध करतोय आणि पहिला कॅबिनेट राहिली, किमान आता दहा वर्षातल्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये तरी हा धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा. गेले दहा वर्ष आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी दिशाभूल करून वेळ काढपणा करण्याचा एक कलमी कार्यक्रम देवेंद्र फडणवीसांनी आणि भाजप शिंदे फडणवीस पवार सरकारनं चालू केलेला आहे. एक एक पहिल्यांदा तीस नेमली, त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती हजार कोटीचं आश्वासन दिलं, त्यानंतर जे आदिवासींना ते धनगरांना असं आश्वासन दिलं, त्यानंतर दहा हजार कोटीचं आश्वासन दिलं, त्यानंतर घरकुलाचं आश्वासन दिलं, त्यानंतर न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करण्याचं दिलं, त्यानंतर आता परत शिंदे समिती स्थापन करून अशा पद्धतीने गेले दहा वर्ष धनगर समाजाची दिशाभूल करण्याचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ज्या विश्वासानं फडणवीसांना आणि भाजपला धनगर समाजानं साथ दिली त्याचा कुठंतरी विश्वासघात झालेला हे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची आज भावना झालेली आहे. आणि एक शेवटची संधी आहे फडणवीस भाजप शिंदे सरकारला, तर या संधीचं सोनं करावं आणि या समाजाला न्याय द्यावा, अन्यथा महाराष्ट्रातील धनगर समाज भाजपाला माफ करणार नाही.